बस बस बस. मग गोट्यावर घेऊ मोठी. मंडळी नमस्कार. आज मी सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील उमराणी गावात आहे मंडळी, आणि या गावामध्ये माझ्यासोबत माजी सैनिक आहेत चन्नप्पा आवटी. त्यांच्याकडे सोन्या नावाचा हा भला मोठा बैल मंडळी त्या ठिकाणी आहे. खिलार जनावर, खिलार बैल ही महाराष्ट्राची शान त्या ठिकाणी म्हटलं जातं. त्याप्रमाणे हा सोन्या बैल त्या ठिकाणी महाराष्ट्र चॅम्पियन झाला आहे आणि महाराष्ट्राची शान म्हणून सोन्या नुसतं महाराष्ट्रामध्ये नाही तर मंडळी सांगली तालुक्याच्या शेजारी असलेल्या कर्नाटकमध्ये सुद्धा फेमस झाला आहे. सोन्या त्या ठिकाणी पाहू शकता, उंच पूर्ण धिप्पाड आहे. त्या ठिकाणी 6 ते 6.5 फूट त्याची उंची आहे मंडळी, आणि लांबी त्या ठिकाणी 8 ते 9 फुटापर्यंत त्याची लांबी आहे. सोन्याला त्या ठिकाणी 41 लाखांच्या वर त्या ठिकाणी मंडळी मागणी झाली आहे, पण आवटी कुटुंब त्या ठिकाणी या सोन्याला जीवापाड जपतं. या चन्नप्पा काकांचे मुलं असतील किंवा स्वतः ते काका असतील, या ठिकाणी जीवापाड सोन्याला त्या ठिकाणी जपतात. त्यामुळे 41 लाखाची मागणी होऊन सुद्धा सोन्या विकण्याचं धाडस किंवा सोन्या विकण्याचं दानत त्यांच्यामध्ये या ठिकाणी होत नाही. कारण मंडळी सोन्या बैल हा चन्नप्पा काकांसाठी आणि त्यांच्या आवटी कुटुंबासाठी एक अभिमानाची गोष्ट या ठिकाणी ठरला आहे. आणि या सोन्यामुळे त्या ठिकाणी आवटी कुटुंबाला महाराष्ट्र आणि संपूर्ण कर्नाटकामध्ये त्या ठिकाणी मोठी प्रसिद्धी मिळाली. चन्नप्पा आवटी काका माजी सैनिक आहे. हा सोन्या बैल नेमका कसा आहे, या सोन्याचं काय वैशिष्ट्य आहे आणि 41 लाखांच्या पुढे त्या ठिकाणी मागणी होऊन सुद्धा आवटी कुटुंबाने हा सोन्या बैल का विकला नाही? मंडळी या ठिकाणी महिन्याला सोन्याची कमाई 2.5 ते 3 लाख रुपये एवढा हा सोन्या त्या ठिकाणी महिन्याला कमवतो. तेवढा खर्चही मंडळी त्या ठिकाणी सोन्यावर सगळं आवटी कुटुंब या ठिकाणी करतं. सोन्याचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे आणि सोन्या महाराष्ट्र चॅम्पियन झाला, महाराष्ट्रामध्ये फेमस झाला, कर्नाटकामध्येही फेमस होतोय, नेमकं सोन्या बैलाचं प्रेम या आवटी कुटुंबाला का लागलं, ही सगळी माहिती चन्नप्पा आवटी माजी सैनिक यांच्याकडनं आपण जाणून घेतो. काका नमस्कार.
नमस्कार.
सोन्या कुठनं तुम्ही काय आणला होता?
हां, माझं नाव चन्नप्पा अण्णप्पा आवटी, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली.
बर. हां.
मी माजी सैनिक आहे आणि सुरुवातीला मी पेन्शनवर आल्यानंतर एक गाय घेतलो होतो आणि खोंड.
बर. हां. हां हां.
ते थोडंफार दिवस एक वर्ष 1.5 वर्ष सांभाळलं आणि परत पोरांचे शिक्षणाचा प्रश्न समोर आल्यामुळं एक पोरगा दुसरीकडं, एक पोरगा तिसरीकडं, असं पूर्ण कुटुंब जे आमचं फाटाफूट व्हायला लागले.
बर.
परत मी गाय विकलो आणि एक 8-10 वर्ष मी पुण्यामध्ये खडकवासल्यामध्ये सिक्युरिटी ड्युटी करून माझ्या पोरांचं शिक्षण पूर्ण केलं.
बर.
ज्यावेळी पोरं एक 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 करत आपापल्या पायरीवर सेटल होत गेले तेव्हा मी मग थोडंसं म्हटलं मोकळं झालो.
हां. हां.
मग परत गावाकडे आलो आणि 2016 साली मी एक कारवाडपासून चालू केलो आणि करत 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 आता माझ्याकडे आता 4-5 वळू होऊन गेले.
बर. बर.
परंतु ज्या 1.5 वर्ष अगोदर जो सोन्या माझ्या नजरेत पडला त्यावेळी वाटलं की हा खरोखर सोन्या म्हणजे माझ्या हातून रिपेअर होईल का.
हां. बर.
हे ॲक्च्युली खटकाला देण्यासारखे त्याची कंडिशन सोन्याची.
सोन्याची.
मग ते 14 वर्ष आणल्यानंतर
बर बर. कुठनं घेतलं सोन्या तुम्ही?
मी सोलापूर जिल्ह्यातनं बळकोटी गावातनं घेतलो आणि तिथनं आणल्यानंतर मी त्याला म्हणजे एक 20-25 दिवस लोकांना दाखवलं सुद्धा नाही.
बर बर. बर बर.
मला लोकांना दाखवण्यासारखं म्हणजे मला लाज वाटत होतं की इतकी कंडिशन खराब आहे की लोक मला शिव्या देतील.
अवस्था नव्हती. बर. बर.
परंतु मला माहीत होतं की हे मी मेहनत केलं तर हे माझं नाव पुढं येणार.
हां.
मग मी हळूहळू हळूहळू मग हिरवं वैरण वगैरे कोवळं मक्का वगैरे घेऊन एकदम म्हणजे कोवळं असलेलं, त्याच्या अगोदरच त्याचं थोडंसं म्हणजे एक दाताचं प्रॉब्लेम होतं, परत आणि ॲक्सिडेंट झालं, 2 दाताचा प्रॉब्लेम झालं, मग ॲक्सिडेंट झालं.
हां हां. बर.
मग आता ते कोवळं मक्याचे कणस घालून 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 मी वैरण कमी, मक्याचे कणसं जास्त त्याला सुरुवातीला, आणि दूध घालण्याचा प्रयत्न केलो.
हां.
दूध पण तो घ्यायला तयार नाही, ठसका लागायचा, नाकातून दूध बाहेर पडायला.
बर.
म्हणलं मी त्या तकरीबन 2.5-2.75 वर्षाचं होतं, 2.5 हां त्यावेळेस.
किती वयाचा असताना विकत घेतला होता तुम्ही? त्यावेळेस. हां हां हां.
मग सहा दाते होतं ते.
बर.
ते आता ॲक्च्युली ते मारायचे पण खूप एवढं चिडलेलं होतं बैल की 4 दाव लावून आम्ही रात्री 2 वाजता घरात म्हणजे गावात उतरवलं.
बर. हां. बर.
लोक सगळे गाढ झोपेत असताना एवढ्यापर्यंत आम्हाला पण भीती होतं की आमच्या गोट्यापर्यंत हे बैल जाते का नाही, एवढी कंडिशन म्हणजे एवढं मारत होतो.
हां. हां. हां.
मारून मारून सगळं शिंग आकूड करून घेतलं होते त्यांनी आणि गुडघे सगळे सुजले होते.
बर. बर.
मग माझा पोरगा वेटनरी डॉक्टर असल्यामुळं ना मला थोडंसं खात्री होतं की हा सगळं जे त्याचं दुखापत आहे हे दुरुस्त होईल.
बर.
फक्त ह्याच्या अंगात ताकद कसं भरवायचं हेच एक माझ्याकडनं जिद्दीचं एक हे होतं आणि मी हळूहळू ते पार पाडलो आणि यशस्वी झालो.
हां. हां.
मी तरुण पिढीला पण हे सांगतो की तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करा, हे क्षेत्र असंच नाही आहे, कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करा, हे 100% लास्ट आहेत.
बर.
काही काही लोक अडचणी करतात, खड्डा खोदतात आमच्यासमोर की हे माणूस पुढे जाऊ नये, परंतु खड्डा का खोदतात की आपण त्यांच्यावरनं उडी मारून पुढे जावं आणि परत त्यांच्या खड्डा खोदण्याची त्यांची नोबत येऊ दे.
हां. तुम्ही 4-4 दावं लावून सोन्या आणला, मग आणल्यानंतर कधी पालन पोषण कसं सुरू केलं?
हां आणलो. पालन पोषण मी सुरुवातीला एक 4-5 दिवस मी पण घाबरलो की ह्याला कसं आता का हातामध्ये घ्यायचं.
बर. हां हां.
मग हळूहळू मी थोडंसं वैरण वगैरे घाला, जरा पाणी पाजायचो आणि थोडंसं मागच्या बाजूला हात फिरवण्याचा प्रयत्न केलो.
हं. हां.
मग ते बैल एकदम आखडलेलं होतं, बांधून बांधून मालिश करणाऱ्याला बोलून घेतलो.
हां. बर बर.
मग 1 किलो लोणी घेऊन आणि कौलारू गरम करून त्याच्यावर पूर्ण हिट करतात ते खाली पाडून जेण्यास पाडतानाच त्याचं निम्मार्ध शरीर मोडलं आणि त्यानंतर 6-7 जण बांधून त्याला धरून मालिश करून घेतलो.
हां. बर बर. बर.
मालिश करून घेतल्यानंतर एक 7-8 दिवस सोडून बघावं म्हणून ट्राय केलो तर माझ्या भावाचीच गाय होती आणि सोने एकदम बिजलीसारखं म्हणजे एकदम चलाक निघाला.
हं. हं. बर. चलाक निघाला.
म्हणलं आता काय जमत नाही, त्याला म्हटलं चालू कर.
हां.
तेव्हापासून जे काय चालू केलो मॅच झाला आणि हळूहळू आमच्या सर्व सदस्यांना तो जवळ पण घेऊ लागला.
म्हणजे तुमच्या घरी मॅच झाला तो. जवळ करू लागला.
म्हणजे की कोणाबरोबर असं म्हणजे रागानं मारायला जायचं हे या अजिबात हे स्वतःहून कधीही कोणाला मारायला जात नाही.
हां. बर.
आपण त्याला छेडलं नाही तर हे एक प्रकारचं नाग आहे.
हां. बर.
झोपेपर्यंत आहे ठीक आहे, झोपलेल्या जागेवरून उठवायचा प्रयत्न केला तर तो डसणारच.
बर. डसणार, बरोबर.
म्हणजे त्याला जबरदस्ती दूध घालणं किंवा जबरदस्ती त्याचं काय औषध घालणं, इंजेक्शन करणं, काय तर करायला लागलं की नाही तो खवळतो.
हां. हां.
असं खवळत नाही असं नाही हो, डॉक्टरला सुद्धा खवळतो तो, पण तो
तो आता हां व्यवस्थित तुमच्या घरी रुळला.
हां
मग आता याचं रोजचं खानपान कसं आहे मग?
रोजचं खानपान थोडक्यात सांगायचे म्हणजे जे आपण पैलवान तयार करतो घरात त्याला काय काय लागते हे सगळे ह्याला लागते.
बर बर बर. हां. तरी काय काय त्यामध्ये?
फक्त मी दररोज एका गाईकडनं एक नारळ घेतो.
बर.
आम्ही घरात सदस्य आहेत तिघजणच, बाकी एक मुलगा आर्मीमध्ये आहे आणि एक इंजिनियर आहे, सगळे इकडे तिकडे आहेत.
हां. हां. हां.
आणि धाकटा मुलगा आणि सून आणि मी, आम्ही चौघं झाले.
बर.
नारळ जास्त खपत नाही.
बर.
मी काय करतो, सरळ मिसेसना सांगतो की कद्दूकस कर, मिक्सरमध्ये टाकून बारीक कर, हां खीस आणि गुळ 1 किलो घाल, पेढे बनव आणि ह्याला घालूया.
हां. हां. नारळाचा किस. हां. हां. बर.
म्हणजे 8-10 दिवसात एकदा 1 किलो परत मी त्याला नारळ पण घालतो अर्धा किलो.
बर. दुसरं वैरण वगैरे?
दुसरं म्हणजे वैरण, मक्याचे वैरण, हिरवं वैरण, बाटुका, कणी आपलं हे वाळलेलं ज्वारीचं वैरण आणि शेंगा पेंट, शेंगपेंट आणि सातू, मक्का, अंडी दररोज एक 5-6 अंडी, एक अर्धा पाऊण किलो पावशेरपर्यंत करडी, प्युअर करडी तेल.
हां. हं. हां. हं, हं. हं. अंडी वगैरे? बर.
मी स्वतः घरी 95 रुपये किलोचं तेल खातो, पण त्याला 300 रुपयाचे किलो घालतो.
बर बर. बर. बर बर बर. हां.
म्हणजे काय, ह्या करडी तेलनं जेवढं त्याच्या अंगात शायनिंग आहे, हे जे शायनिंग आहे हे त्या तेलामुळेच आलेलं आहे, एवढं शायनिंग.
हां. हां. बर बर. म्हणजे जसं एका पैलवानाला जे गट्स असतात तसे याला गट्स दिसत आहे सगळे.
हां, जसं हां खुराक लागतं आणि पचनक्रिया चांगली होते गोडे तेलानं, करडी तेलानं, म्हणजे त्याला गॅस वगैरे काय प्रॉब्लेम होत नाही.
बर बर बर. हं.
आणि दुसरं गोष्ट, मग आजारी हो सहसा पडतच नाही.
बर.
म्हणजे आल्यापासून आजारी आहे म्हणून असं नाही आहे.
कोणता आहे? कोशा खिलार.
कोसा केला हो, हां, सगळ्यात जास्त उंचीचा, सगळ्यात जास्त लांबीचा.
बर. उंच पूर्ण. किती ठिकाणी तुम्ही प्रदर्शनामध्ये नेला आतापर्यंत?
मी आत्ता सध्या थोडंफार म्हणजे फिरलो सगळीकडे, चडचण फिरलो, उमदी फिरलो, इकडं कर्नाटकमध्ये मग घटप्रभा फिरलो.
कर्नाटक.
मग परवा दिवशी सोलापूरला प्रदर्शनला गेले ते, तिथं पण 5 दिवस राहून आलं.
हां हां हां.
सगळे मीडियावाले पण तिथं आले ते सगळीकडे नंबर.
सगळीकडे नंबर मारतोय का? बर
हा म्हणजे हास्य खायचंच.
बर
गेल्या गेल्या कुठलाही अहो काही काही पोरं जिद्द करून त्यांच्या वडिला नोकरदारचे माणूस त्यांचे पोरं हाजिद करून सोन्या बैलाला भेटायला आले ते.
बर बर बर.
जेवले नाहीत पोरं. मला जोपर्यंत सोन्या बैल दाखवत नाही तोपर्यंत मी जेवत नाही, अशी पण जिद्द केली ते पोरं.
आता आत्तापर्यंत सोन्या किती वर्ष आले तुमच्याकडे आहे आता? वर्ष. किती कमाई झाली असेल महिन्याला? किती कमाई होती
आता 2.5 ते 2.75 लाखपर्यंत पडते.
महिन्याला?
70-80 गाय तर सहज होतात.
बर. एका गाईला किती तुम्ही घेता?
2000 रुपये घेतो. परगावून येणार आहे ना गावातल्या 3000 रुपये घेतो.
2000 रुपये. बर.
आणि जर जास्त गरीब असलं तर अजून एक 200-300 रुपये चहा पाणी सोडतो.
मग आता गाई लावल्यानंतर जास्त पर्सेंटेज खोंडाचं का कालवडीचं कसलं?
आत्ता सध्या ते मोसम व्हायचं आहे.
बर.
मागच्या महिन्यात कालवडी जास्त होती, ह्या महिन्यात खोंड जास्त पडायला.
खोंड जास्त.
हां
आता याच्यापासून जी झालेली खोंड आहे, काय तुम्हाला लोकांनी काय सांगितलं, कशी झाली काय?
हां. खोंड कुठलाही मी सांगतो की नाही, ह्याचा कुठलाही वासरू असू दे किंवा खोंड असू दे, 50च्या खाली तरी कोण देणार नाही.
हां. बर.
जर आईच्या पोटातून बाहेर आले की स्वतः मीच मागितलोय का कालवडला 50 देतोस काय?
हां
हे नाही म्हटलं.
हां.
आणि तेच आता लाखाच्या घरात आहे कालवड.
काल याच्यापासून झालेली पैदास पुन्हा. बर.
आणि खोंड तरी काय हिशोब नाही, खोंड क्वचित कुठेतरी असते आणि त्याला पण 70, 60, 80, जसं जसं गाय वगैरे, गाय थोडंसं म्हणजे हे असेल, देशी टाईप असेल आणि खोंड किती चांगला असलं तरी ते थोडंसं ते मोडणार, 30% तरी पण जाणार ते.
हां. महिन्याला
हां, गप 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 सोन्या गप 30%. हां हां, 2.5 ते 3 लाख.
2.5 ते लाख, 2.5 ते 3 लाख कमाई.
हां हां.
आता त्याची मागणी किती झाली असेल बाजारात?
मागणी सध्या आम्ही काही कुणाला किंमत सांगितलंच नाही, पण तो पोरगा सोलापूरला गेली ती त्यावेळी प्रदेशामध्ये आपले पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील त्यांनी मुलाखत घेतला, बाबा तुझं काय अपेक्षा आहे या बैलापासून?
बर. हां हां हां. बर.
त्या म्हणले की 40-41 हजार रुपयाला मागतात तर देऊन टाक.
41 लाख.
हां, 41 लाखाला. ते म्हणला की काका मला जर 1 करोड देतो म्हटले तरी हे बैल आम्ही देणार नाही.
हां हां हां.
का तर हा बैल म्हणजे घरातला आम्ही म्हणजे जसं आम्ही भाऊ आई वडील जसे आहेत तसा एक घरचा एक सदस्य आहे, हा मेंबर झाला तो.
सदस्य मेंबर झाला तुमच्यातला.
आणि ह्याला विकायची इच्छा नाही, शेवटच्या श्वासापर्यंत घरी राहणार
तुम्हाला याच्याशिवाय करमत नसेल पण कुठे बाहेर गेल्यावर.
सर. नाही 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 कर 5 दिवस गेलं तर मला राहायला नाही म्हणताना रविवारी आणि पळून गेलो मी जीप गाडी घेऊन बघायला.
बर. त्याकडे पुन्हा बघायला सोन्याला.
हां हां, का तर थंडी खपत नाही म्हणून पोरं घेऊन गेले ते, पण तुम्हाला राहवलं नाही, मी रविवारी जाऊन भेटून आलो याला.
हां. तुम्ही आता माजी सैनिक म्हणून देशसेवा केली, आता बैल पालन करताय आणि ती देशी वाण, खिलार जी देशी वाण आहे ती सांभाळण्याचं तुम्ही काम करताय.
हो हो हां हो.
एवढा चांगला महाराष्ट्र चॅम्पियन, कर्नाटक चॅम्पियन बैल तुमच्याकडे, काय वाटतं तुम्हाला?
असं आहे की माणूस काय करू शकत नाही, सगळं करू शकतो, फक्त त्याच्यात हिंमत पाहिजे आणि करायची जिद्द पाहिजे, सगळं हासिल करता येते.
हां हां.
श्रीनं कसं होईल तसं पुढं जायचं प्रयत्न, मागं वळून बघायचं नाही. येते का अपयश पण येते कधी कधी, त्या अपयशाला घाबरून खचून जायचं नाही.
मंडळी, एक आवटी काकांचे चिरंजीव वेटरनरी डॉक्टर आहे, ते या आसपासच्या परिसरामध्ये पशुसेवा करताय. नेमकं त्यांनासुद्धा विचारू आपण नेमकं ह्या बैलाचं इतर वैशिष्ट्य काय. डॉक्टर साहेब, तुम्ही आता पशुसेवा करतात, आजूबाजूला फिरतात, असा बैल कुठं बघायला नजरेस पडला का तुमच्या कुठं?
नमस्कार, माझं नाव विद्यानंद आवटी, राहणार उमराणी, तालुका जिल्हा सांगली. हा बैल कोसा खिलार जातीमधला सगळ्यात उंच आणि जास्त लांबीचा बैल आहे. माझाच आहे म्हणून मी सांगणार नाही, पण खिलार क्षेत्रामध्ये, कोसा खिलार क्षेत्रामध्ये जेवढे क्षेत्रात जेवढे जनावर आहेत त्या क्षेत्रामध्ये सगळ्यांचा म्हणजे आवडता आणि सर्वोत्कृष्ट बैल ज्याला म्हणतात चॅम्पियन, ते चॅम्पियन ठरलेला बैल आहे.
हाईट किती, लांबी, वजन?
हाईट 6.5 फूट, लांबी 9.5 फूट, वजन काही मोजलं नाही तरी अंदाजे 1200-1300 किलो असेल पटणाच्या पुढं.
1 टनाच्या पुढं. हां, बरं. आता कुठं महाराष्ट्रामध्ये तुमचे वडील म्हटलं बऱ्याच ठिकाणी आम्ही नेलं, ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी बक्षीस पटकावत्या. मग कर्नाटकामध्ये कसं तुम्हाला अनुभव आला?
कर्नाटकामध्ये जिथं पण जाईल का नाही तर ते एखादा कमिटीचा नंबर कसा असतं, एखाद्या वेळी 2 नंबर होतं, कधी कधी काही शेतकऱ्यांना उचलून धरायचा प्रयत्न करतात, पण आमचं तसं नाही बाबा.
बर.
हा जर बैल प्रदर्शनात गेला की जे शेतकरी मागं लागतो त्याला महत्त्व आहे, कारण ज्या बैलाकडे जास्त शेतकरी मागं लागतो तो त्या बैलामध्ये काहीतरी खासियत आल्याशिवाय शेतकरी मागं लागू शकत नाही.
मी माझा स्वतः डॉक्टर आहे. मग आता कोशा खिलार आणि ती देशी वाण सांभाळणे परवडतं का? आता खर्च तर भरपूर तुमचा होतोय.
परवडायला म्हणजे मी जेवढं महिन्याला कमवत नाही तेवढं तो 10 आठवड्याला कमवून टाकतो.
बर.
परवडत नाही असं म्हणू शकत नाही, कारण जर तुम्ही एखादी जर गाई सांभाळ, खिलार गाई सांभाळलाय, त्या गाईला काही आपण जेव्हा महिन्याला काही जास्त काही खर्च नसतं, ते नुसतं वैरण पाणीवर पण राहू शकतं.
बरोबर. हां.
त्याला काही HF गायसारखं काही त्यांना काही भाडं लागत नाही, काही डॉक्टर जास्त ट्रीटमेंट लागत नाही, काय नाही.
बर.
असं बैल जर एखादी गाय घेतली आपण तर असं चांगल्या बैलाकडे जर ब्रिडिंग करून घेतलं तर त्याच्यापासून उद्या त्यांना फायदा जास्त होणार आहे. जर साधारण बैल आलं तर बाबा त्याचे वासरं 20-25 हजारला विकतील, पण असं सोन्यावाल्यासारखं जर आपण जर ब्रिडिंग करून घेतलं का चांगल्या गायला, त्या बैलाचे वासरं ते 20 हजाराला जे वासरू विकणार आहे ते नाही म्हणत 70-80 रुपयाला विकलं का नाही त्या शेतकऱ्याला फायदा होतोय.
बरेचसे तरुण मुलं आताचे चांगल्या चांगल्या दूध देणाऱ्या HF गाईकडे पळायला लागलाय, तुम्हाला माहिती असेल, बघतोय आपण महाग महाग गाई विकत घेताय. तुम्ही देशी वंशावळ त्या ठिकाणी जतन करताय, काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतं म्हणजे कसं माहिती आहे का, त्यांना एक बिझनेस म्हणून याच्या वेळी पाहू, त्यांना काय नाही म्हणत नाही, पण आपल्या घरच्या म्हणजे आपलं जर भारताचे महाराष्ट्र संस्कृती जर जपायची असेल तर आपल्या घरात एक खिल्लार गाय पाहिजेच. खिल्लार गाईचं जर आपण जर गोमूत्र वेस्ट जात नाही, शेण वेस्ट जात नाही, त्याचं एका प्रकार तोटा काहीच नाही. तुम्ही जर HF गाय सांभाळा तर त्या गाईचं तुम्ही कोण आजपर्यंत कुठला शेतकरी बाबा त्या गाईचं दूध वापरतोय म्हणून, आणि ह्या खिल्लारांना दूध भेटत नाही. बाहेर जर तुम्ही बघायला गेलं तर ह्या खिलार गाईचं दूध नाही म्हणजे 90-100 रुपये लिटर जाते, हे HF गाईचं 30 रुपये लिटर कोण विचारत नाही.
बरोबर. तुमच्या घरामध्ये सोन्या नावाचा कोशा खिलार जातीवंत वळू आहे, अभिमान वाटतो?
अभिमान म्हणजे सांगू शकत नाही तेवढी मोठी गोष्ट माझ्या घरात आहे. ज्या घरात म्हणजे असं करोडपती जरी असून जरी त्यांना जेवढं आनंद आहे नाही आहे का नाही.
41 लाखाची मागणी झाली याला.
हो, 41 लाखांनी मागणी झाली, 41 लाख 41 कोटी रुपयाला तरी बैल देत नाही.
काका, आता हे सोन्या तुम्ही जीवापाड जपताय, तुमच्या मुलांप्रमाणे ते सांभाळ वगैरे करताय. 41 लाखाची मागणी डॉक्टर साहेबांनी सांगितलं की 41 लाखाची मागणी 41 कोटी आली तरी आम्ही देत नाही.
रुमाल. नाही नाही, 41 कोटी म्हणजे कसं आहे की वस्तू पुढं पैशाची काही व्हॅल्यू नाही आहे.
हां, बरोबर.
आणि हे जे वस्तू आहे हे पुन्हा होणे नाही.
बरोबर.
मग आहे तोपर्यंत जरी ह्याची जर ओळख जगाशी करून दिलं तर आम्हाला पैसेपेक्षा जास्त आणि पांडुरंगाकडे जाऊन आम्ही स्वतः भेटी घेतल्यासारखं इथंच मला पांडुरंग आहे आणि ह्योच माझा पांडुरंग, मी ह्याची सेवा करतो आणि त्याचा तो पांडुरंगच ह्याला पुढे नेत चालला आहे.
मिलिटरीमध्ये किती वर्ष सेवा?
मी 17 वर्ष 3 महिने केलो.
17 वर्ष.
हां, तर रिटायर झालो.
रिटायर झाले. आता पुन्हा घराकडे आले, शेती करू लागले.
हां, मोठा मुलगा पण आर्मीमध्ये आहे, एक मुलगा IT कंपनीमध्ये इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर, आणि एक वेटनरी डॉक्टर आहे.
हां, बर.
3 मुलंच आहेत मला.
देश सेवा केल्यानंतर आता पुन्हा तुम्ही देशी वंशावळ सांभाळताय, पशुसेवा करताय, काय वाटतं मनाला?
हां, पशुसेवा दोन्ही सेवा एकच आहे.
बर.
त्याच्यात जेवढं आनंद आहे तेवढंच आनंद ह्याच्यात पण आहे.
जे शेतकरी काका, हां, बर
ते शेतकरी हे पण एक युद्ध आहे हो,
बर,
ते देशासाठी युद्ध आहे आणि हे प्रपंचासाठी युद्ध आहे.
हां हां, बरोबर.
हे दोन्ही सेमच आहेत. इथं प्रपंच कसं नीटनेटकं आणि जेवढं होईल तेवढे पोरांना साथ देऊन त्यांना जगण्याचे मार्ग दाखवा, हे ते एक विजयाचं आहे, ह्याला पण एक विजयच आहे आणि ते पण एक लढाई जिंकलो की तिथं पण एक विजय. हां, दोन्ही लढाई सेमच आहे.
त्यांना तर मंडळी, आपण पाहिलं चेन्नप्पा आवटी काका माजी सैनिक आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब या सोन्या बैलाचं पालनपोषण मोठ्या दिमाखाने या ठिकाणी करताय.
पन्ना पावटी.
आवटी काका देशसेवेमध्ये होते, देशसेवेतून सेवानिवृत्त होऊन आता या ठिकाणी संसारामध्ये आले आणि संसारामध्ये आता नाही काहीतरी वेगळं हटके करण्याचं काम ते सध्या हे करताय आणि हा सोन्या बैल त्या ठिकाणी सांभाळताय. 41 लाख नव्हे 41 कोटी जरी दिले तरी हा बैल द्यायचा नाही अशी ठाम भूमिका या ठिकाणी काकांनी घेतली. कारण सोन्या बैल हाच वैशिष्ट्यवान. महाराष्ट्रामध्ये कदाचित हा सगळ्यात पहिला बैल त्या ठिकाणी असेल. कर्नाटक चॅम्पियन आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. सोन्याची उंची मंडळी आपण पाहू शकता 6 ते 6.5 फूट उंच आणि लांबीही त्या ठिकाणी 9 ते 8 ते 9.5 फुटापर्यंत त्याची लांबी आहे. असा हा सोन्या बैल मंडळी महिन्याला 2.5 ते 3 लाख रुपये कमवून देण्याचं काम या ठिकाणी करतोय. म्हणून सोन्याला हे संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी जीवापाड जपतोय. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.